गद्दार कोण याची मोठी चर्चाही सुरू झाली आहे, पण ही नावं देखील आता चर्चेत आली आहेत. नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभेच्या निकालाने महाविकास आघाडीत बळ आलं होतं बळ, पण विधान परिषद निवडणूक झाली आणि आघाडीला धक्का बसला. महाविकास आघाडीत असलेल्या कॉंग्रेसमध्ये आधीपासूनच गद्दार टोळी कार्यरत असल्याचं सांगितलं जात होतं. गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात गद्दार आणि खोके हे दोन शब्द प्रसिद्ध झालेले आहेत. अहो एवढंच काय, गद्दारी आणि खोकेबाजी म्हणजेच राजकारण असं एकंदर चित्र आता दिसतं. विधान परिषद निवडणुकीत देखील या दोन शब्दांना मोठा भाव आला आणि आमदारांच्या मताला देखील मोठा भाव चढला. यावेळी मात्र हे गद्दार काँग्रेस पक्षातून असल्याचं समोर आलेलं आहे. मागच्या वेळेला वेगळं चित्र होतं. विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीची जवळपास सात मतं फुटल्याचं उघड झालंय. यातील बहुतेक मतं ही काँग्रेसची असल्याचं समोर आलेलं आहे. समोर आलं म्हणायची काही गरजही नाही, आता जवळपास ते आता उघड दिसून आलं. यामुळं महाविकास आघाडीतील विधान परिषदेच्या निकालानंतर महाविकास आघाडीत अपेक्षेप्रमाणे आता नाराजी नाट्य सुरू झालं आहे. अहो, ज्या शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांना या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला, त्यांनी आता काँग्रेससह मित्रपक्षाविरोधात थेटपणे नाराजी देखील व्यक्त केली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडे एकूण सहासष्ट मतं होती. यात काँग्रेसच्या आमदारांची सदोतीस मतं होती, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बारा अधिक एक शेतकरी कामगार पक्ष अशी तेरा मतं होती. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे पंधरा आणि एका पक्ष अशी सोळा मतं होती. पण प्रत्यक्षात जेव्हा महाविकास आघाडीला मतदान झालं त्यात मात्र पहिल्या पसंतीची अवघी एकोणसाठ मतंच महाविकास आघाडीच्या तिन्ही उमेदवारांना मिळाल्याचं दिसलं. काँग्रेसच्या डॉक्टर प्रज्ञा सातव या पहिल्या पसंतीची पंचवीस मतं मिळवत विजयी झाल्या, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मिलिंद नार्वेकर यांना पहिल्या पसंतीची बावीस आणि दुसऱ्या पसंतीची दोन मतं मिळाली आणि जयंत पाटील यांना मात्र पहिल्या पसंतीची अवघी बारा मतं मिळाली. यांची एकत्रित बेरीज केल्यास पहा, पंचवीस अधिक बावीस अधिक बारा अशी अवघी एकोणसाठ मतच महाविकास आघाडीच्या पारड्यात पडली. म्हणजे असलेल्या मतामधली एकूण सात मते फुटली आणि हे चित्र अगदी स्पष्ट झालं या आकडेवारीतून. फुटलेली ही सर्वच्या सर्व सात मतं ही काँग्रेसची असल्याचा दावा महाविकास आघाडीकडून केला जात आहे आणि ते तसं आहेही. त्यामुळं महाविकास आघाडीच्या पराभवाला जबाबदार असणारे हे गद्दार कोण असा सवाल आता उपस्थित होतोय. दोन हजार बावीसच्या विधान परिषद निवडणुकीचीच पुनरावृत्ती झाल्यानं काँग्रेसच्या नरमाईच्या भूमिकेवर देखील मित्रपक्षाने आता सवाल उपस्थित केला आहे. खरं तर काँग्रेसला आधीच त्यांचे आमदार फुटणार आहे त्याची कल्पना होती. अहो फक्त कल्पना काय, त्या त्यांच्या आमदारांनी तसं जाहीरही केलं होतं. काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी हे सगळे संकेत उघडपणे दिलेले होते ना.
कॉंग्रेसचे वांद्र्यातील आमदार झिशान सिद्दीकी यांनी मतदानाआधीच त्यांची नाराजीही उघड केली होती. एवढंच नाही तर झिशान सिद्दीकी यांना व्हॉट्सअप ग्रुपमधून देखील बाहेर काढण्यात आलेलं होतं. हे चित्र काय होतं? चार आमदार क्रॉस वोटिंग करणार हे काँग्रेस नेतृत्वानं गृहीत धरलेलंच होतं, पण प्रत्यक्षात त्याहून जास्त मतं फुटल्यामुळं आता कॉंग्रेसकडून या फुटीर आमदारावर कठोर कारवाईचे संकेत दिले जात आहेत. निर्वाची कारवाई तर होणारच त्यांच्यावर. एकंदरीत पक्षाचा आदेश झुगारून महाविकास आघाडीच्या विरोधात मतदान करणाऱ्या काँग्रेस आमदारांच्यामुळं काँग्रेस पक्ष आता पुन्हा एकदा टीकेचा धनी बनला आहे. त्यामुळं गद्दार कोण याची मोठी चर्चाही सुरू झाली आहे. पण ही नावं देखील आता चर्चेत आली आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आधीच एक ट्रॅप लावला होता, ट्रॅप, आणि या जाळ्यात ते बरोबर अडकले आहेत. अर्थात हे सगळं नाना पटोले यांनीच सांगितलं आहे आणि त्यांनी या आमदारांची नावं हायकमांडकडे पाठवली आहेत दिल्लीला. गद्दार आमदारांना पक्षातून हाकलून द्या असा आदेश देखील हायकमांडकडून आल्याचं आता सांगितलं जात आहे. घरभेदी झालेले हे सात आमदार कोण? खरं तर सुरुवातीपासून दोन नावं घेतली जात होती, झिशान सिद्दीकी आणि जितेश अंतापूरकर. त्यांच्याशिवाय बाकीची नावं कोणती? त्याची एक शक्यता. अशी काही नावं आता समोर आलेली आहेत. हे जे सिद्दीकी, त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. त्यानंतर हे झिशान सिद्दीकी हे देखील पक्ष सोडणार का अशी चर्चा सुरू झाली होती, पण तसं काही घडलं नाही. त्यांनी कॉंग्रेसमध्ये राहणं पसंत केलं, पण तरीही त्यांचं मत काँग्रेसला मिळणार नाहीच असं दिसून आलं होतं. ते काँग्रेसच्या बैठकीलाही नव्हते. नंतर त्यांनी पक्ष सांगू तसंच आपण मतदान करू असंही म्हटलं होतं. अर्थात हे असं म्हणावं लागतं हे आणि हे सगळ्यांना कळतही असतं. या सातमध्ये आणखी एक नाव येतं ते सुलभा खोडके यांचं. सुलभा खोडके यांचे पती संजय खोडके हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत आहेत, त्यामुळे त्यांचं मत फुटणार याचा संशय काँग्रेसला आधीपासूनच होता. आमदार कैलास गोरंट्याल यांनी आधीच फुटणाऱ्या काही आमदारांची नावं जी सांगितली होती त्यात ही दोन नावं प्रामुख्याने घेतलेली गेली होती. बाकीचीही नावं घेतली जातात, त्यामध्ये जळगाव इथले आमदार शिरीष चौधरी यांचंही नाव आहे. अहो, काँग्रेसची अत्यंत निष्ठा जपलेले मधुकरराव चौधरी यांचे ते पुत्र आहेत, त्यांचेही नाव घेतलं जात आहे. नाशिक जिल्ह्यातील काँग्रेसचे एकमेव आमदार असणारे हिरामण खोसकर त्यांचंही नाव आता फुटीरांच्या यादीत गेलं आहे. अजित पवार यांच्याशी खोसकर यांचे जवळचे संबंध आहेत, पण दिंडोरीची उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी शरद पवार यांचीही भेट घेतली होती आणि याची मोठी चर्चाही झाली होती. तळ्यात मळ्यात वावरणारे हे खोसकर ते देखील आता या निवडणुकीत फुटले असल्याची चर्चा होत आहे. आता आणखी एक नाव आहे ते जितेश अंतापूरकर यांचं, म्हणजे मगाशी मी जे सांगितले त्याप्रमाणे हे आमदार महोदय अशोक चव्हाण यांच्या अगदी जवळचे, अशोक चव्हाण यांच्यानंतर हे देखील भाजपात जातील अशी चर्चा होती, त्यामुळं ते देखील पुरते या संशयाच्या भोवऱ्यात गुरफटलेले आहेत.
या फुटीर आमदारात आणखी एक नाव चर्चेचं ठरलं आहे, ते म्हणजे स्वतः आमदार कैलास गोरंट्याल. अहो, काँग्रेसमधून कोण कोण आमदार फुटणार आहेत हे त्यांनी आधी सांगितलं होतं. विशेष म्हणजे कोण फुटणार आहेत हे सांगत सांगत अहो ते स्वतःच फुटले आहेत. जालन्याचे हे आमदार अशोक चव्हाण यांच्या जवळचे मानले जातात, त्यांनीही जोर का झटका काँग्रेसलाच दिला आहे. त्यामुळं त्यांचं फुटणं हे तसं आश्चर्यकारक मानलं जात आहे. आता आणखी एक नाव आहे बघा, मोहन हंबीरडे. हे देखील अशोक चव्हाण यांच्या जवळचे आमदार. भाजपच्या वाटेवर असलेल्या या आमदाराकडून दगाफटका होण्याची शक्यता व्यक्त झालेली होती. आता त्यावर शिक्कामोर्तबही झालं. ही सात नावं फुटीर म्हणून पुढे आलेली आहेत. काँग्रेस पक्षाकडून त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहेच, म्हणजे ती कारवाई आता खूप लवकर हो होऊ शकते म्हणजे. पण काँग्रेसनं कारवाई केली, त्यांना पक्षातून हकलून जरी दिलं तरी महायुती त्यांच्या मदतीला धावून जाण्याची शक्यता आहे. अहो, गद्दारीसोबत खोक्यांची ही चर्चा या निवडणुकीत झाली. अहो, खोकेच काय, दोन एकर जमिनीचे आरोप देखील झाले आहेत. हेच का आपले लोकप्रतिनिधी आणि हेच राजकारण? यासाठीच का आपण निवडून देतो यांना? मित्रांनो, गद्दारीबद्दल, अशा गद्दारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हो, आत्ता करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.